निवडणुका आल्या की बूथ प्रमुख आणि गट प्रमुखाला बोलवता, तेव्हा तो तुमचा आवडता असतो, नंतर निवडणूक निवडणूक झाल्यावर नावडता होतो. असं इथं नाही ना. आणि म्हणून मी आता सांगितलंय, जो कार्यकर्ता काम करतोय, आवडता जो असेल त्याच्या बरोबर कधीही प्रतारणा करू नका. तो जेव्हा संकटात असेल त्याच्या पाठीशी उभं राहा. कार्यकर्त्याला काय पाहिजे? हा बूथ प्रमुख आणि गटप्रमुखच आपल्याला निवडणुका जिंकून देत असतो. त्यांनी ठरवलं तुमचा कार्यक्रम सक्सेस करायचा तर कार्यक्रम करेक्ट कार्यक्रम. पण तसे आमचे शिवसैनिक एकदा कामाला लागले की असं करणार नाहीत, कारण तुमचा प्रमुख जेव्हा मुख्यमंत्री होता तेव्हाही कार्यकर्ता म्हणूनच काम केलं, आता उपमुख्यमंत्री आहे तेव्हाही कार्यकर्ता म्हणूनच काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. कारण आपला आपला पक्ष, अरे थांब ना, त्याची संख्या तर बघा काहीतरी, आपला पक्ष हा मालक आणि नोकरांचा नाही, आपला पक्ष कार्यकर्त्यांचा आहे. इथं काही वशिलेबाजी नाही, इथं बाकी काहीच नाही. या पक्षात, हा पक्ष तुमचा आहे, याच्या या पक्षात जो काम करेल तो पुढे जाईल, काम करेल त्याला पद मिळतील, पक्ष वाढवेल त्याला तो मोठा होईल. शेवटी हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे.